नमस्कार, माझं नाव सुनील मानवतकर. इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी या चित्रपटाचा भाग होण्याच्या अगोदर याचे ऑडिशन्स झाले होते आणि मी ऑडिशन्सला गेलो होतो. दोन राऊंड झाले. दोन राऊंडमध्ये सागर सरांनी मला सिलेक्ट केलं. इथं जे आम्हाला तिथं सरांनी सांगितलं, ज्या ज्या सूचना दिल्या, कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आम्ही एक कॉलेज स्टुडंटची भूमिका करतोय. प्रत्येक जर पार्थ असेल, सयाजी सर असतील, त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये गिरीश सरांचे विद्यार्थी म्हणून आम्ही तिथं काम करतोय. जसं जसं त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले तसे तसे आम्ही कामं केले आणि कॉलेजचा एक अप्रतिम अनुभव येतो इथं. आणि कसे पावटे असतात आणि काय करतात, कशा प्रकारे त्यांनी राहाडे घालावे, कसं काय करावं, हे सगळं तिथं म्हणजे जवळपास याच याच्यावर आधारित चित्रपट आहे. आणि मी सगळ्यांना सांगेन की हा चित्रपट नक्कीच सिनेमागृहात पहा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनुप फाले, मी अकोल्याचा आहे. स्पेशल ऑडिशन द्यायला सर अकोल्यावरून आलो होतो आणि पहिले मला म्हणजे कॉल आला की तुझं सिलेक्शन झालं म्हणून, पण परत एक राऊंड राहणार म्हणे. सेकंड राऊंड झालं परत, मी परत आलो ऑडिशनला. तर मग ऑडिशन वगैरे दिली, माझं सिलेक्शन वगैरे झालं. मग आम्हाला टॉपिक सांगितलं की बाबा असं असा कॉलेज टाईप तुमची फिल्म राहणार आहे असं असं. आणि म्हणजे पावटे वगैरे हा विषय माहितीच नव्हता, फक्त कॉलेज टाईप राहणार. आणि मग शूटिंगला गेलो आणि खूप जाम मस्ती केली आम्ही, खूप मस्ती केलं. आणि म्हणजे असं वाटलंच नाही सर की आमची फिल्म सुरू आहे म्हणून. एवढं सागर सरांनी आणि प्रसाद सरांनी आम्हाला डायरेक्शन दिलं आणि एवढं आम्हाला हेल्प केली, म्हणजे सहकार्य केलं, म्हणजे खूप कॉपरेशन आम्ही पण केलं, सगळंच झालं आणि खूप मजा आली सर. आणि माझी पहिलीच फिल्म होती, त्याच्या आधी पण मी म्हणजे नाटक वगैरे केले होते, पण फिल्म म्हणून ॲज अ ऑडिशन मी पहिले दिलं होतं.
ओके. बर.
नमस्कार, मी गोविंद राठोड. मी लोणावळ्याजवळ एक छोट्याशा गावात राहतो, मळोली नावाच्या. आणि <clears throat> जेव्हा या फिल्मचं कास्टिंग चालू होतं तेव्हा ऑलरेडी फिल्मचे टायटल तिथे एका बोर्डवर फिल्मचं टायटल लावलेलं होतं. तेव्हा आम्हालाही प्रश्न पडला की नेमकं पावटॉलॉजी नाव हे असं नाव काय ठेवलं. मग आम्ही सरांना विचारलं की सर, हे शीर्षक जे दिलं आहे ते नेमकं त्याचा अर्थ काय? ते म्हणले की अरे तू कट्ट्यावर बसून, चावडीवर बसून जी मस्ती करतो किंवा तुझ्या कॉलेजमध्ये जेव्हा तू शिकला जाता जाता कोणाला तरी टपली मारली, तसं काही केलंयस का? म्हटलं मी तसंच आहे, मी तेच केलंय असं सांगितलं.
बरोबर.
म्हणून तूच पाहिजे मला कास्टिंगच्या वेळेला, तू सिलेक्ट. असं करून त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि माझा हा लुक त्यांना खूप आवडला त्यावेळेला की यार तू दिसतोस तसा, तू ये.
आणि अशा प्रकारे कास्टिंग झालं आणि शूटच्या वेळेला खूप धमाल केली. जसं आम्हाला असं वाटलंच नाही की शूटिंग चालू आहे. आम्ही एका क्लासरूममध्ये सगळे बसलो होतो आणि जसं आम्ही मस्ती त्यावेळेला गेले होते त्याच्यापेक्षा जास्त मस्ती आम्हाला इथे करायला लावली. आणि मस्ती अजून जास्त कशी करायची, त्याचं पुढचं ट्रेनिंग कसं दिलंय ह्या फिल्ममध्ये दाखवलं.
अच्छा.
त्यासाठी ही फिल्म बघावी की पावटे कसे तयार होतात, तर त्यासाठी फिल्म बघावी हीच आमची इच्छा आहे.
बरोबर.
धन्यवाद.
वा.
रावडी राठोड.
येस. <laughs>
नमस्कार, मी रोहन देशमाने उर्फ रॉनी. मला ह्या ऑडिशनच्या वेळी मला माझ्या मित्रांनी हे केली की इथं ऑडिशन चाललं आहे म्हणून. मी ऑडिशनसाठी गेलो, पहिल्यांदा ऑडिशनला गेलो तिथे. तिथं मी ऑडिशन दिलं. ऑडिशन देताना सागर सरांनी मला बघितलं. तिथून मग त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलून घेतलं. त्यांनी माझ्याकडे बघून हसले आणि मला त्यांनी सांगितलं आहे की तू या चित्रपटात काम करतोय. मला एवढा आनंद झाला तेव्हा की म्हटलं अरे वा वा, म्हटलं नाही का, पहिल्यांदा असं म्हणजे खूप आनंद झाला मला की या चित्रपटात काम करतोय म्हटल्यावर. मग विषय काय माहीत नव्हता की काय आहे काय नाही नक्की. मग त्यांनी मला हे सांगितलं, मी बाहेर गेलो. मग नंतर आम्हाला नंतर नेक्स्ट टाईम त्यांनी बोलून घेतलं की त्यांनी असा असा विषय सांगितला की असं असं आहे. म्हणलं अरे वा, जरा काहीतरी वेगळं दिसतंय काहीतरी. त्यामुळे जरा म्हटलं जरा बघू चला. आनंद तर खूपच आला, कारण आणि त्यात एवढे मोठे मोठे दिग्गज कलाकार, सयाजी सर, गिरीश सर, अजून बरेच पार्थ म्हणा, इतर विजय निकम सर, बरेच इतर कलाकार आहेत मोठमोठे.
विजय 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 निकम.
आणि असा एवढ्या मोठ्या कलाकारांना घेऊन अजून पुढं चित्रपट कोणी काढेल हे अशक्यच आहे तसं बघायला गेलं तर. कारण आणि चित्रपट करताना सगळ्यांना म्हणजे कुणी असू दे, छोटा कलाकार असू दे, मोठा कलाकार असू दे, सगळ्यांना एवढी धमाल आणि मजा आली की कुठे असं थकवा जाणवला नाही. आम्ही सकाळी शूटला जायचो, कधी कधी पहाटे आनंदाने जायचो, म्हणजे पहाटे उठून रात्रभर कधी कधी शूट असायचं. आणि तो एक म्हणजे आनंद होता की अरे चित्रपटाचं शूटिंगला जायचं, एकदम मजा करायची, म्हणजे त्या सेटवर एवढी मजा केली आम्ही की खूप धमाल आली. आणि हा चित्रपट जेव्हा रिलीज होईल त्यावेळी तेवढीच धमाल, त्याच्यापेक्षा जास्त धमाल रसिकांना नक्कीच येणार, ही मी 100% हमी देतो, गॅरंटी देतो.
वा. स्टार्ट.
इन्स्टिट्यूट
पावटॉलॉजी.
हे पावटेश्वर महाराज की जय.